बोला काय
सर, महाविकास आघाड़ी की आज मीटिंग होने वाली है, आपने कहा कि ये मीटिंग आखिरी होगी और इसमें फाइनल हो जाएगा कितनी सीट शेयरिंग.
सर, आज महाविकास आघाडीची मीटिंग आहे, तुम्ही रेडी आहे? रेडी होता. आज महाविकास आघाडीची बैठक आहे आणि याच्यामध्ये फायनल सीट शेअरिंग होण्याची शक्यता आहे. काय सांगाल, आज होणार का जागा वाटपावर?
होणार का म्हणजे महाविकास आघाडी चं Maharashtra तलं जागा वाटप हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. कालसुद्धा आम्ही सगळे तीन प्रमुख पक्ष वंचित बहुजन आघाडीसह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते सुद्धा उपस्थित होते आणि बराच काळ आम्ही त्याच्यावर काल चर्चा केली. आज पुन्हा एकदा आम्ही बसतो आहोत आणि आज अंतिम बैठक असेल, कारण आता फार उशीर लावण्यात अर्थ नाही. अनेक राज्यातलं जागा वाटप जवळजवळ इंडिया आघाडीचं पूर्ण झालं आहे. Maharashtra थोडंसं काही कारणामुळे उशीर झाला, पण आमच्या चारही पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही संभ्रम नाही. उगाच ओरबडून घ्यायचं, जागांचा आकडा वाढवायचा हे धोरण नाही. प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे. कालच्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण सुद्धा उपस्थित होते, त्यांची तीच भूमिका आहे की जागा आपल्याला जिंकायच्या आहेत, फक्त आकडा वाढवायचा नाही लढण्यासाठी. वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा त्याबाबत मान्यता दिलेली आहे की आपल्याला प्रत्येक जागा Maharashtra तली जिंकून या देशातलं संविधानाच्या वर जो हल्ला होतो आहे तो हल्ला परतवून लावायचा. आणि आमच्या सगळ्यांची भूमिका तीच आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे, या देशातल्या लोकशाहीची पुन्हा एकदा प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि या देशातल्या संविधानाला जो धोका निर्माण झालेला आहे त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी अशा आम्ही एकत्र काम करू, हे आमचा निर्णय आहे.
सर, हिंदी में जानना
तर मशाल आणि तुतारीला घेऊन जास्त प्रचार करावा लागणार. यंदाचं जे चिन्ह असणार आहे, नवीन चिन्हावर जास्तीत जास्त प्रचार करावा लागणार लोकांपर्यंत.
तुतारी आणि मशाल लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, प्रचार तर करावाच लागेल ना. बैठका चार पक्षांच्या सभा, दौरे हे एकत्र होणारच आहेत, पण या सध्याच्या डिजिटल युगामध्ये चिन्ह पोचायला फार वेळ लागत नाही. माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाला तुतारी चिन्ह मिळालं, ती तुतारी Maharashtra त पोचली. आम्हाला मशाल चिन्ह मिळालं, मशाली पेटलेल्या आहेत गावागावात, घराघरात आणि मनामनामध्ये. आता प्रश्न आहे, ज्यांना धनुष्यबाण मिळाला आणि ज्यांचं घड्याळ मिळालं, ते घड्याळ चालू आहे का त्यांना परत तपासून पाहावं लागेल. आणि धनुष्यबाणाचा प्रत्यंचा जो असतो तो जागेवर आहे का ते त्यांना पाहावं लागेल. बाकी मशाल आणि तुतारी ही लोकांच्या मनात पोचलेली आहे.
काल अर्थसंकल्प मांडण्यात आला. अंतरिम अर्थसंकल्प असला तरी देखील त्या अर्थसंकल्पातून पुढच्या काही महिन्यांसाठी तरी शेतकरी किंवा काही यांना काही मिळेल असं वाटतं आपल्याला?
मला असं वाटत नाही. हा निवडणुकीचा एक प्रचाराचा भाग आहे. अंतरिम म्हणण्यापेक्षा हा या सरकारचा अंतिम अर्थसंकल्प आहे, अंतिम अर्थसंकल्प आहे. आपका क्या सवाल है? आप पूछ रहे थे मुझे कुछ.
अमित शाह का एक बयान आया है कि ये जो इंडिया
धनुष्यबाणाचा प्रत्यंचा जो असतो तो जागेवर आहे का ते त्यांना पाहावं लागेल. बाकी मशाल आणि तुतारी ही लोकांच्या मनात पोचलेली आहे.
काल अर्थसंकल्प मांडण्यात आला. अंतरिम अर्थसंकल्प असला तरी देखील त्या अर्थसंकल्पातून पुढच्या काही महिन्यांसाठी तरी शेतकरी किंवा काही यांना काही मिळेल असं वाटतं आपल्याला?
मला असं वाटत नाही. हा निवडणुकीचा एक प्रचाराचा भाग आहे. अंतरिम म्हणण्यापेक्षा हा या सरकारचा अंतिम अर्थसंकल्प आहे, अंतिम अर्थसंकल्प आहे. आपका क्या सवाल है? आप पूछ रहे थे मुझे कुछ.
अमित शाह का एक बयान आया है कि ये जो इंडिया अलायंस है ये कुछ नहीं है, कुछ परिवारवादी लोग हैं जो साथ में आकर अपने नजदीकी लोगों को प्रधानमंत्री और मुख्यमंत्री बनाते हैं।
कौन सा परिवारवाद? कौन सा परिवारवाद? मैं ये अमित शाह जी का जो बयान है वो बहुत ही हास्यास्पद है. इंडिया आघाड़ी में कौन सा परिवारवाद है इस बारे में वो खुद उनको जानकारी नहीं है. अगर परिवारवाद है तो भारतीय जनता पार्टी में है. जय शाह जी ने विराट कोहली से ज़्यादा सिक्सर मारे थे क्या? हाँ, जय शाह जी ने सचिन तेंदुलकर से ज़्यादा सेंचुरी मारी थी क्या? जय शाह जी ने कपिल देव से ज़्यादा विकेट लिए थे क्या क्रिकेट में, जो उनको भारतीय क्रिकेट बोर्ड का अध्यक्ष या सेक्रेटरी बना दिया है? लेकिन उनका प्रश्न है, हमने ये सवाल कभी पूछा नहीं कि यह परिवारवाद, अगर अमित शाह जी गृहमंत्री नहीं होते तो जय शाह बीसीसीआई का अध्यक्ष या सेक्रेटरी बन जाते?
बन जाते क्या? तो कौन सा परिवारवाद है? परिवारवाद जो होता है उनके लिए भी वो खानदान को भी प्रतिष्ठा होनी चाहिए और ठाकरे खानदान को बहुत बड़ी प्रतिष्ठा इस देश में और Maharashtra में है. ये ठाकरे खानदान आसमान से टपका नहीं है. Maharashtra के लिए, देश के लिए, हिंदुत्व के लिए बड़ा योगदान इस खानदान का है और इस खानदान का फायदा भारतीय जनता पार्टी को भी हुआ है. इस परिवारवाद का फायदा नरेंद्र मोदी जी और खुद अमित शाह जी को भी हुआ है. अपने मन को पूछिए, हुआ है कि नहीं हुआ है? स्वार्थ के लिए परिवारवाद नहीं आया राजनीति में, समझ लीजिए आप. तो कौन सा परिवारवाद? शरद पवार जी का जो परिवारवाद है, क्या बोलते हैं, उनकी बेटी मुख्यमंत्री होगी. पवार साहब ने कहा कि मेरी बेटी तो लोकसभा लड़ती है सालों साल से. कुछ भी आता है मुंह में आप बक देते हो सब लोग. शरद पवार जी ने जो काम किया है कृषि क्षेत्र में, कोऑपरेटिव क्षेत्र में, एजुकेशन फील्ड में, सामाजिक क्षेत्र में, उसका तो गौरव आपके सरकार ने किया है पद्म विभूषण देकर. तो कौन सा परिवारवाद की बात आप करते हो? अगर परिवारवाद किसी ने पाला पोसा है तो भारतीय जनता पार्टी, वो भारतीय जनता पार्टी. और जिसको परिवार होता है वही परिवारवाद की बात करता है. जो आडवाणी साहब जैसे अपने पिताश्री को नहीं संभाल सकता है, वो क्या परिवारवाद की बात करेगा?
तो महाविकास
सर, हिमाचल
सर, हिमाचल
आघाड़ी की
विकास
प्रदेश में क्रॉस वोटिंग हुई है.
कहा?
हिमाचल प्रदेश में क्रॉस वोटिंग हुई है. 6 एमएलए जो थे कांग्रेस के, उन्होंने
भारतीय जनता पार्टी और क्या कर सकती है? भारतीय जनता पार्टी सत्ता, पैसा, power, money power, muscle power, हाँ, एजेंसी पावर की ताकत पर यही कर सकती है और क्या कर सकती है? सरकारें गिराइए, विधायक खरीद ले, एमपी खरीद लो. हाँ, हिमाचल में यही हुआ है और उत्तर प्रदेश में भी यही हुआ है.
सर, पर एक बात यह है कि वहाँ के जो एमएलए हैं वो कह रहे हैं कि हम कांग्रेस पार्टी से नाराज नहीं है, पर चीफ मिनिस्टर से नाराज हैं.
नहीं, फिर भी क्रॉस वोटिंग तो करवाया ना, वो बात तो छोड़ दीजिए, क्रॉस वोटिंग तो किया ना. अक्रॉस the party line की अगर मैं बात करूं तो आपने क्रॉस वोटिंग किया है सामाजिक क्षेत्र में, उसका तो गौरव आपके सरकार ने किया है पद्म विभूषण देकर. तो कौन सा परिवारवाद की बात आप करते हो? अगर परिवारवाद किसी ने पाला पोसा है तो वो भारतीय जनता पार्टी, वो भारतीय जनता पार्टी. और जिसको परिवार होता है वही परिवारवाद की बात करता है.
जो आडवाणी साहब जैसे अपने पिताश्री को नहीं संभाल सकता है, वो क्या परिवारवाद की बात करेगा?
तो
सर, हिमाचल प्रदेश में क्रॉस वोटिंग हुई है, हिमाचल प्रदेश में क्रॉस वोटिंग हुई है, 6 MLA जो थे कांग्रेस के, उन्होंने
कहा? भारतीय जनता पार्टी और क्या कर सकती है? भारतीय जनता पार्टी सत्ता, पैसा, power, money power, muscle power, हाँ, एजेंसी पावर की ताकत पर यही कर सकती है, और क्या कर सकती है? सरकारें गिराइए, विधायक खरीद ले, MP खरीद लो। हाँ, हिमाचल में यही हुआ है और उत्तर प्रदेश में भी यही हुआ है।
सर, पर एक बात यह है कि वहाँ के जो MLA हैं वो कह रहे हैं कि हम कांग्रेस पार्टी से नाराज नहीं है, पर चीफ मिनिस्टर से नाराज हैं।
नहीं, फिर भी क्रॉस वोटिंग तो करवाया ना, वो बात तो छोड़ दीजिए, क्रॉस वोटिंग तो किया ना। अक्रॉस the party line की अगर मैं बात करूं तो आपने क्रॉस वोटिंग किया है, तो आप विधायक कैसे रह सकते हो आगे?
तो महाविकास आघाड़ी की जो मीटिंग होने वाली है आज, सीटें फाइनल हो जाएंगी आज?
सर, दूसरी चीज, आप महाविकास आघाड़ी की आज एक इम्पोर्टेंट मीटिंग है।
आपने कहा कि सीटें फाइनल हो जाएंगी आज आखिरी मीटिंग।
आज Maharashtra में महाविकास आघाड़ी की सीटें फाइनल हो जाएंगी। <clears throat> Maharashtra एक बड़ा स्टेट है उत्तर प्रदेश के बाद, यहाँ 48 सीटें हैं लोकसभा की और पूरा देश का लक्ष्य यहाँ लगा है कि यहाँ क्या हो रहा है। लेकिन मैं बार बार मेरे पार्टी की तरफ से बोल रहा हूँ या महाविकास आघाड़ी के तरफ से बोल रहा हूँ, हमारे यहाँ Maharashtra में वंचित बहुजन आघाड़ी के साथ प्रकाश आंबेडकर जी की हमारा सीट शेयरिंग बहुत ही नॉर्मल तरह से हो रहा है और हो जाएगा।
सर, एक चीज, महाविकास आघाड़ी की मीटिंग हुई है, मीटिंग है आज इम्पोर्टेंट, पर एक बात ये भी है कि बार बार आपका प्रयास जो है वो वंचित बहुजन आघाड़ी के लिए काफी पॉजिटिव है, पर उनका उतना रवैया पॉजिटिव दिखता नहीं है।
तर अमित शहाचं म्हणणं आहे,
हर बार कुछ ना कुछ एक ट्वीट आता है जिसमें उनकी नाराजगी, लव हेट वाला रिलेशन कहीं ना कहीं चल रहा है।
देखिए, हम नहीं, हेट नहीं है, लव है। प्रकाश आंबेडकर जी को हम रिस्पेक्ट करते हैं। प्रकाश आंबेडकर जी भी चाहते हैं कि देश में जो तानाशाही है वो ख़त्म हो जाए। प्रकाश आंबेडकर जी भी ये चाहते हैं कि मोदी जी का जो जिस तरह के रवैया देश में चल रहा है, हाँ, जिसे हम एकाधिकारशाही कहते हैं, वो ख़त्म हो जाए। प्रकाश आंबेडकर इस देश में संविधान की रक्षा करना चाहते हैं और हम भी यही चाहते हैं। हमारे में कोई मतभेद नहीं है। बात रही सीट शेयरिंग की, आंबेडकर जी को जो चाहिए हम देने को तैयार है, अब उनका फैसला है।
तर अमित शहाचं म्हणणं आहे परिवारवाद आणि स्वार्थासाठी एकत्र येतात आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे स्वतःच्या मुलाला देखील मुख्यमंत्री बनवण्यासाठी पुढे येतील असं देखील त्यांचं वक्तव्य आहे.
Sir, Maharashtra.
अमित शाह वारंवार हल्ली परिवारवादावर बोलतात, घराणेशाही। या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे, त्यातलं ठाकरे घराणं आहे।
या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे, त्याच्यात शरद पवारांचं घराणं आहे. कारण या दोन्ही घराण्यांनी Maharashtra ला, देशाला, समाजाला खूप काही दिलं आहे आणि या घराण्यांचे लाभार्थी हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा आहेत, हे त्यांनी आपल्या मनाला विचारावं. या दोन्ही घराण्यांचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह सुद्धा आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना बाळासाहेब ठाकरे नसते Maharashtra त तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा. आता गोष्ट आली घराणेशाहीची आणि अमित शाह सुद्धा आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना बाळासाहेब ठाकरे नसते Maharashtra त तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा. आता गोष्ट आली घराणेशाहीची, मग जय शहा आपल्या घराण्याचे नाही आहेत का? जय शहा आपले चिरंजीव आहेत, ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे, म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी काय 100 सेंचुऱ्या मारल्या का क्रिकेटमध्ये? त्यांनी काय 5000 बळी घेतले का? काय त्यांनी विराट कोहली, सेहवागपेक्षा जास्त सिक्सर मारले का? का ते क्रिकेटचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे? घराणेशाहीवरती कोणाच्या बोलताय आपण? ठाकरेंची आणि पवारांची घराणेशाही ही समाजाला, देशाला कायम प्रेरणादायी आणि दिशादर्शक राहिली. इथे कोणालाही मुख्यमंत्री व्हायचं नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे. अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे, पण मी सांगतो अजून नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीपदी आहे. तेव्हा सत्तेचा सारीपाट जो आहे हा तुमच्या इशाऱ्यावर चालणार नाही आहे. भारतीय जनता पक्षामध्ये काय चाललं आम्हाला माहिती आहे ना. आज तुमच्याकडे सत्ता, पैसा आणि तपास यंत्रणा आहेत म्हणून तुमचं चाललं. ज्या दिवशी नसेल त्या दिवशी तुमची अवस्था काय असेल याचा विचार करा.
नरेंद्र मोदी आहेत पुन्हा एकदा यवतमाळमध्ये येणार आहे.
वारंवार येत आहेत, त्यांना यावं लागतंय. महाविकास आघाडीची भीती आहे, ठाकरे पवारांची भीती आहे, म्हणून तर वारंवार यावं लागतंय. पोहरादेवीला येत आहेत, पण पोहरादेवी त्यांना प्रसन्न होणार नाही. पोहरादेवी ही प्रामाणिक माणसांच्या पाठी उभी राहते आणि अख्ख्या Maharashtra तून गाड्या भरभरून बरोबर ना? कामाला लावलंय सगळ्यांना, एसट्या भरभरून Maharashtra तून लोक तिथे चाललेले आहेत. ही तुमची ताकद.
तो
सर, हिंदी में जानना
सर, आढळराव पाटलांना
वायकरांना क्लीन चिट मिळाली,
चाहेंगे, प्रधानमंत्री आज
तात्यावर
वायकरांना क्लीन चिट मिळाली, ते शिंदे गटात जात आहेत. फक्त दुसरीकडे वायकर.
नाही, मी कशाला काय बोलू? याचा अर्थ त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले होते ते खोटे होते. जर तुम्ही त्यांच्यावर जे गुन्हे आता काढले असतील त्याचा अर्थच ईडीचा गैरवापर होतो आहे, EOWचा गैरवापर होतो आहे. आमच्यामध्ये असताना गुन्हे दाखल करता, तुमच्याकडे येतो म्हटल्यावर गुन्हे काढता, म्हणजे त्याचा गैरवापर होतो आहे. लक्षात घ्या, पक्ष फोडण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, माणसं विकत घेण्यासाठी, दबाव आणण्यासाठी. आणि जर हे तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर ते सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आता काय करणार मुलुंडचा नागडा पोपटलाल? हा, आता कोणाला जेलमध्ये पाठवणार?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, प्रधानमंत्री आज एक बार फिर यवतमाल Maharashtra के दौरे पर।
आने दो, Maharashtra में उनको बार बार आना पड़ रहा है. यही ठाकरे और पवार जी की डर है. उद्धव ठाकरे जी और शरद पवार साहब का डर क्या है? तो प्रधानमंत्री को हर गांव-गांव में सभा लेनी पड़ रही है. आज पूरे Maharashtra से लोगों को बुलाया गया है यवतमाल वाशिम में सभा के लिए. यही डर है, ये डर अच्छा है.
सर, आपने कहा अमित शाह
सर, आढळराव
सर, जुनी
प्रधानमंत्री
पाटलांना
पेन्शन योजना अजून लागू
बनना चाहते हैं, अमित
तात्या ठेवून
केली नाहीये.
शाह प्रधानमंत्री बनना
मुख्यमंत्री आणि अजित
मुख्यमंत्र्यांनी
चाहते हैं।
पवार हे यांचे.
हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं जुनी पेन्शन योजना लागू करू, मात्र
आप क्या बोल रहे हो?
सर, आपने कहा कि अमित शाह प्रधानमंत्री बनना।
आत्ताच्या
नहीं, बात परिवार बात की हो रही है, सत्ता की हो रही है. हमारे पास जानकारी है बीजेपी की तरफ से कि अमित शाह अभी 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 प्रधानमंत्री बनना चाहते हैं. अब.